हॅलो, सो आज आम्ही केसांना लावायला तेल बनवणार आहोत. मम्मी दरवर्षी बनवतात, आता संपलंय <laughs> म्हणून आम्ही बनवतोय. हीच हीच ट्रेन गेली आणि सगळा माझा आवाज, मला कट करावी लागली व्हिडिओ. हे काय?
ही शुगरसाठी.
हा का?
हां, दगडीपाला म्हणतात तो.
आ
दगडीपाला म्हणतात तो.
दगडी पाला. बाकीचं सामान आम्ही पानं बिनं सगळी घेतल्यात.
मेहंदीची पानं.
आता मेहंदीची पानं राहिलेली म्हणून इकडे आलंय. मेहंदीचं झाड आहे हे असं. काटे आहेत ना?
हम्म, बारीक बारीक आहेत.
एवढी पानं आम्ही घेतल्यात. अरे बिया पडल्या का? नाही.
आहेत.
हे सगळं सामान आम्ही आम्ही म्हणजे मम्मीनी <laughs> मम्मीनी गोळा केलाय. मला मला माहिती नाही आहे बरंचसं, नंतर दाखवते एक एक करून, म्हणजे मला पण कळेल. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी आता घेऊन इकडे टेरेसवर आले सुकवायला, कारण ना थोड्याशा ओल्या आहेत, थोड्या म्हणजे बऱ्यापैकी पानं वगैरे. मग जर आपण ओलं ओलं त्यात घातलं ना तेलात तर मग ते खराब होतं. ह्यातलं मला काय काय माहिती, जास्वंदाची फुलं आहेत, कोरफड आहे, ही जास्वंदाची पानं आहेत, कडुलिंब, हा कढीपत्ता आहे आणि ब्राह्मी आणि ही तुळशीची पानं आणि मंजिरा वगैरे पण घेतल्यात. मला वाटतं की हा माका आहे असं वाटतं. हां बघू आता मम्मीना विचारायला लागेल. परत ट्रेन आली, आता परत आवाज येईल. शूटिंग करायला घेतलं की शंभर ट्रेन जातात आणि नुसता आवाज येतो.
बस.
तर आता आम्ही सगळी पानं वगैरे सुकून आणल्यात. आता बघू आपण सगळं साहित्य. मिस मम्मी सांगा.
हे ॲलोवेराची एक हे घेतलेली आहे.
हां,
त्याच्यानंतर हा माका घेतलेला आहे आणि तो मुळासकट घेतलेला आहे असा.
माका आहे ना हा? हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर कढीपत्ता आहे, कडुलिंबाची पानं आहेत, ही जास्वंदीची फुलं आहेत, ही तुळस आहे, ह्या मंजिऱ्या पण आहेत, ही ब्राह्मी आहे,
हम्म. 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 मंजिरा पण घेतल्या. हम्म. हम्म. ही आपल्याला मार्केटमध्ये पण मिळते.
हम्म.
तुम्ही गेलात ना, तुम्ही विचारलं तर ते देतील तुम्हाला.
हम्म. ही जास्वंदीची पानं आहेत, ही मेहंदीची पानं आहेत,
हम्म. हां.
ही मेथी आहे.
हम्म. अर्धी वाटी आहे ना ती?
हां, अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी आहे.
हां.
आणि हे एक पाच चमचे तीळ आहेत आणि एक सहा ते सात चमचे कलोंजी आहे.
हम्म. हम्म. हे कलोंजी म्हणजे ह्याची हे असतात ना कांद्याची बी.
कांद्याचं बी.
हां.
ओके. आणि तेल?
तर हे साहित्य झालं आणि हे नारळाचं आपण तेल घेतलेलं आहे.
हम्म.
हे गेल्या मागच्या वेळेस हे घरी खोबरं, घरचं खोबरं काढून ते घाण्यामधून काढून आणलेलं तेल वापरलेलं.
हां. हम्म. हे आता एक लिटर आहे ना ते?
तुम्ही हां
हम्म.
तुम्ही पॅराशूट पण वापरू शकता, जर नसेल तर पॅराशूट पण तुम्ही वापरू शकता.
हम्म. किंवा मग हे मिळतं पण ना कुठे पण घाण्याचं तेल असं
हां हां हल्ली कच्च्या घाण्याचं तेल मिळते.
मिळते. हम्म.
थांब, तेलाची बाटली फोडते.
तर आपण ही लोखंडी कढई घेतली म्हणून अशी काळी दिसते, नाही तर तुम्ही सांगाल काळ्या कढईत तेल बनवलं.
<laughs> आता पहिला आपण गॅस लावून तेल गरम करून घेऊया.
हां चालेल. आणि असं गॅस कमी करायचा.
आता गॅस थोडा आपण कमी केलेला आहे.
हां,
आता आपण तेल कढईमध्ये घालून घेऊ.
दोन्ही घेऊया ना?
हां, दोन्ही बॉटल एक लिटर तेल घेतलेलं आहे.
हां,
हे तुम्ही करून जेवढं तेल तेलामध्ये सगळं मुरणार ना जितके महिने तेवढं जास्त हो.
म्हणजे मुरवत ठेवणार.
आता मागच्या वेळेस बनवलेलं होतं माझ्याकडे जवळजवळ दोन वर्ष ते तेल मुरलेलं होतं, पण अजिबात त्याला खोमा वास वगैरे आला नाही.
हम्म. वास नाही आला. माझे केस पण चांगले झालेले त्याच्याने.
त्याच्याने केसावर खूप फरक पडतो.
हम्म. पहिली मेथीत टाकतात का?
हम्म.
मी एक टाक.
मेथी जरा हे व्हायला वेळ लागतो ना.
हां हां हां. बुडबुडे यायला लागले ना आता बऱ्यापैकी.
हम्म.
हां, तेल तापायला लागलं की वास येतो, आता यायला लागलाय चांगला.
केरळचं शुद्ध खोबऱ्याचं तेल, नारळाचं तेल,
नारळाचं तेच ते खोबऱ्याचं ना,
फरक असतो.
कसं काय?
ओल्या नारळाचं तेल वेगळं पडते आणि खोबऱ्याचं तेल वेगळं पडते.
तर हे काय कोकोनट काय हे? हे ओल्या नारळाचं नाही मम्मी,
नारळ हम्म. नारळाचंच आहे नारळ.
तेच ते खोबऱ्याचं तेच ते. आणि खोबरं सुक नारळ सुकल्यावरच खोबरं होते ना?
हम्म.
नारळ सुकल्यावरच खोबरं येतं.
सुकल्यावरच खोबरं होते.
हां
पण आता मी मागे घरी तेल जेव्हा थोड्या प्रमाणात बनवायची, अगदी एक पाव लिटर वगैरे असेल, तर तेव्हा मी जे आपलं का नारळ असतो तो मिक्सरमधून काढायची त्याचं दूध आणि मग ते तसंच मग ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायची रात्री आणि सकाळी मग काढल्यानंतर वरती असंच तुपासारखा थर आलेला असतो.
हां. हां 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 का?
मग तो आपण ते लोणी कसं कढवतो तसा तो थर काढून घ्यायचा टोपामध्ये आणि तो कडवून घ्यायचा.
हां का?
का ते ओल्या नारळाचं तेल एक वेगळं असते.
ते पण केसांनाच लावायला. मग आता हे कशाचं आहे?
हां, ते पण केसांनाच लावतात. हे नारळाचंच दिसते, पण काय माहिती आता.
हा ठीक आहे ना, आता खोबऱ्याचं घ्या नाही तर नारळाचं घ्या, दोन्ही पण चांगली असतात.
नारळाचं घ्या. हम्म. वास छान सुटलेला.
वास मस्त येतो ना, तुम्हाला लगेच कळेल तेल गरम झाल्यावर. <laughs>
तेच होत आलेलं आहे.
हम्म बुडबुड
आपण आता मेथी टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
चालेल. वास आला मेथीचा. हम्म, बुडबुडे यायला लागले ना मेथीला.
हम्म.
एक एक हळूहळू टाकायचं का, म्हणजे थोडा वेळ
हां, मेथी थोडं त्याच्यामध्ये जरा आपण थोडं तेलामध्ये जरा हे करून घेऊ.
वेळ ते आधीचं तेल होतं त्याला मस्त वास यायचा मेथीचा, म्हणजे मला आवडतो म्हणून.
हम्म. मग ते छान आता त्याच्यामध्ये मेथी अशी तळली जाईल.
हम्म
मग ते सगळं त्याच्यामध्ये सार उतरते ना मेथीचं.
हम्म बुडबुडे बघा कसे आहेत. आता काय टाकताय?
आता आपण कलोंजी टाकून घेऊया.
हम्म मेथी मेथीला आणि नंतर कलोंजीला जास्त वेळ लागतो का हे व्हायला?
हम्म.
थोडी त्याचं हे कडक असतं आवरण म्हणून.
हम्म. हे तेलामध्ये चांगलं शिजलं पाहिजे मेथी आणि कलोंजी.
कलोंजी टाकल्यावर फेस येतो का थोडा?
हम्म.
गॅस कमी केला.
हम्म. थोडं मंद गॅसवरतीच आता शिजवायचं. आता हे थोडे तीळ टाकून घेऊया.
हम्म हा हा आता आपण फुलं टाकूया.
पहिला मेथीचा कलर बघू कसा.
मेथीचा कलर काळपट थोडा ब्राउनिश झाल्यावर ना. हा हा आधी येल्लो होता असं पूर्ण, आता ब्राउनिश झाला.
आता हे टाकून घेऊया, कोरफड टाकूया.
कोरफड
शिजायला वेळ जाईल ना हे.
हां माहिती नाही.
चालेल, फुलं टाकू. टाकले नव्हते ना मी मागच्या वेळेस.
हां
थांबते बारीक
मागच्या वेळेस आम्ही कोरफड, आम्ही म्हणजे मम्मीनी, तेव्हा माझं लग्न नव्हतं झालं, <laughs> तेव्हा कोरफड नव्हतं टाकलं, यावेळेसच घेतोय. आ हा हा क्या आवाज.
बाजू हा
कोरफड टाकूया आता.
त्याची पानं घालूया आता
हां,
बाजूला. गॅस बंद करू आता.
फारच उडायला लागलेले आहेत, आम्ही जरा गॅस बंद केलाय थोडं. काय माका
आता आपण हे माका टाकून घेऊया.
पेसाला आ गया.
तरी बंद केला आपण गॅस.
हम्म, थोडासा पाण्याचा अंश असतो त्याच्यात, म्हणून एवढं वाचतंय ते ना,
हम्म.
त्याचं सत्व सगळं तेलात उतरतंय. आता काय ब्राह्मी?
आता ही ब्राह्मीची पानं टाकून घेऊया. ह्याच्यासाठी थोडी कढई मोठी हवी.
हम्म, नाही पण आपल्याकडे आता लोखंडी एकच होती,
हम्म.
तशी मोठीच आहे मम्मी, ही काही अगदी फार बारीक नाही. आपण तेल एक लिटर घेतलंय. गॅस बंद आहे तरी पण आवाज बघा.
अंजिरी आणि तुळस टाकून घेऊ.
आता मी रिझल्ट दाखवेन तेल रोज लावून, म्हणजे जेव्हा धुवायचे असतील केस तेव्हा. <laughs>
ॲलोवेरा बघ कसं हे होऊन वरती आलेलं आहे.
हम्म. कलर बघू आता थोडासा असं चमच्यात घे.
थोडं एवढा थोडासा चेंज झालेला आहे.
झाला ना हिरवा हिरवा. हम्म.
तर मेहंदीची पानं घालू.
कढीपत्ता आणि कडुलिंबाची पानं पण लगेच घालताय. मम्मी दिसतंय त्याच्यात. आता आपण परत गॅस लावतोय थोड्या वेळ.
दादरला
रोजमेरी इसेन्स पण घालू शकतो, इसेन्स असतो तो नंतरच घालायचा. तर हे सगळं मुरलं की नंतर त्यानंतर त्याच्यात थोडंसं घालेल. आधी एकदा मी ते ॲल्प्स गुडनेस नावाचा एक ब्रँड आहे त्यांचं म्हणजे प्रमोशनसाठी हे केलेलं, तर ते तेव्हा तेल बनवले ते पण मस्त होतं. त्याच्यामध्ये मी रोजमेरी इसेन्स आणि त्याच्यानंतर करी लीव्स पावडर वगैरे घातलेली, तर ती पण खूप छान आहे त्यांची. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. किती वेळ शिजवायचं अजून हे?
आता हे जे सगळं आपण टाकलेलं आहे ना ते काळं होऊन द्यायचं, तिथपर्यंत शिजवायचं.
हां, अच्छा.
शिजून ते पूर्ण काळं पडणार, म्हणजे मग ते तेल लावायला चांगलं, मग पूर्ण हे बघ शिज शिजून जाणार.
हम्म. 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 वास मस्त येतोय. वास म्हणजे सुगंध.
तर आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तेल बनवण्याचा, तर ते हे तेल आहे, त्याचा रंग बघा आता कसा असा झाला आहे. तर ही बॉटल आता म्हणजे फुल भरलेली, तर ती आता एवढी संपवलेली आहे आम्ही. आणि खूप सुंदर तेल आहे हे. तर दोन तीन दिवस, मला वाटतं तीन चार दिवस आम्ही ते तेल मुरवत ठेवलं त्याच कढईत आणि त्यानंतर मग ते गाळून घेतलं आणि मग ते अशा बॉटल्समध्ये छोट्या छोट्या भरून घेतलं. तर आता एक बॉटल मी इथे dadar ला आणले, बाकी घरी आहे. तर खूप सुंदर आहे तेल, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.